लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नायलॉन मांजावर बंदी असताना देखील काही व्यावसायिक मांजाची चोरून लपून विक्री करत असल्यानं अशा विक्रेत्यांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलेला असून अशा नायलॉन मांजा विक्रेत्यांवर अंबड पोलिसांनी कारवाई करत एका संशयिताला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळपास साठ हजार रुपयांच्या मांजाचे एकशे पन्नास गट्टू हे जप्त करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजा खरेदी विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीतील नायलॉन मांजा खरेदी विक्री आणि साठा करणाऱ्यांची शोध मोहीम राबवत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक अजय नजन यांना केलेल्या होत्या. आणि त्याचप्रमाणे अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार प्रवीण राठोड यांना खबऱ्यांकडून सनशाईन हॉटेलच्या मोकळ्या मैदानात केवल पार्क रोड लगत एक संशयित एका पांढऱ्या रंगाच्या गोणीमधून नायलॉन मांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळालेली होती. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत संशयित अरबाज फिरोज शेख याला ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी आता पुढील तपास केला जातोय.
माननीय संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिनांक सव्वीस रोजी न मांजा विक्री विरोधात मनाई आदेश काढला होता आणि त्या मनाई आदेशानंतर साहेबांनी सोबत एक बाईट पण दिली होती. जर कधी एखादा नायलॉनचा मांजा विक्री करताना कोणी मिळून आला त्याच्यावर तडीपाराची पारीची पण कारवाई करण्यात येईल. माननीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झोन टू विभागाच्या माननीय राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या अंबड डिव्हिजनचे देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही कारवाई केलेली आहे. जवळजवळ दीडशे नायलॉन मांजाचे गट्टू पकडलेले आहेत आणि त्याच्या ज्या संबंधित संशयित इसमावर आम्ही गुन्हा पण दाखल केला आहे. ज्यांनी ही कारवाई केली त्याची पुढील माहिती पी एस आय शेख यांनी द्यावी असं मी त्यांना सांगतो.
सर एक.
तसेच मी नाशिक शहरातील सर्व सामान्य नागरिक यांना विनंती करतो की पर्यावरणाचा ऱ्हास त्याचप्रमाणे होणाऱ्या घटना टाळण्यासाठी कोणीही पतंग उडवताना नायलॉन मांजाचा उपयोग करू नये आणि कोणी करताना मिळून आलं तर त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे सी आर पी सी एकशे चौवेचाळीस चौवेचाळीस प्रमाणे काही दिवसासाठी तडीपारही करण्यात येईल आणि आम्ही आता ज्याच्यावर कारवाई केली आहे त्यांना वन एकशे चौवेचाळीस प्रमाणे तडीपारसुद्धा करणार आहोत.
दरम्यान अंबड पोलीस ठाण्याच्या टीमनं ही मोठी कारवाई केलेली असून संशयित अरबाज फिरोज शेख याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून एकूण साठ हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे एकशे पन्नास गट्टू जप्त करण्यात आलेले आहे. दरम्यान पतंग उडवण्यासाठी नायलॉनचा आणि काचेची कोटिंग केलेला मांजा वापरण्यात येत असल्यानं पक्षी, प्राणी आणि मानवी जीवितास धोका निर्माण होऊन जखमी होण्याचे आणि जीवितहानीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. त्यामुळे नायलॉन मांजा विक्री आणि वापरास पोलिसांनी तेवीस जानेवारीपर्यंत सक्तपणे मनाई केलेली आहे. या मनाई आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधितावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई केली जाणार आहे. तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील मांजाचा वापर आणि विक्री करीत असल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर तडीपारी कारवाई करण्याचा इशारा देखील पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रसिद्धी पत्रकात दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.